नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपारच्या आता लगभग 1:30-2 वाजलेले आहेत. याची सकाळच्या व्हिडिओला जास्त सुरुवात नसते गावाकडून, कारण ऑफिसचे कामं असतात. सकाळी जेवढी जमतात तेवढी निपटवतो आणि नंतर मग थोडासा फेरफटका झाला पाहिजे. तर आता बंटीशी बोलणं झालं आहे, तर जरा फेरफटका मारायला आपल्याला वाघदऱ्याकडे जायचं आहे. सोबत जरा रवणांचा पण शोध घेऊ, बघूया भेटली तर ठीक आहे, अदरवाईज एक फेरफटका मारून येऊ जंगलाचा. कसं आहे, वाघदऱ्यावरचं जे काय नयनरम्य दृश्य आहे ते पण पावसाळ्यामध्ये बघण्यासारखं असतं, तर तिकडे पण जाऊ. तर चला मंडळी, पाऊस काय थांबण्यातला नाही आहे, छत्री तर घेतो आहे पण शेवटी भिजायला होणारच आहे, तर भिजत भिजतच मग घरी येऊ, पण छत्री जरा घेतो, थोडासा आधार. <laughs> आता पण बघा बारीक बारीक पावसाने सुरुवात केलेली आहे, तर या पावसातूनच आपल्याला निघायचं आहे. गलीला पाणी आलं आहे भरपूर. ॲक्च्युली एकच सरवाट आलेला, सरवाट म्हणजे एक सर येऊन गेली, त्याने एवढं पाणी आहे. नाही तर आता जो पाऊस पडतोय ना, त्या पावसामध्ये गलीला काय याल असं वाटेल का ती नदीच आहे, पूर्ण असं पाणी असतं सर्व बाजूने. गावाकडचं वातावरण बघा किती शांत आहे, दिवसभर एकदम मस्त शांत वातावरण असतं. चला बंटीकडे आलो आहे, बंटी पण रेडीच आहे. तर आता चाललेलं आहे वाघदऱ्यावर. तर जाता जाता इकडे पेरू दाखवतो तुम्हाला. हे बघा भरपूर पेरू, म्हणजे घडघड पेरू लागलेत एकदम. पण एक पिकायला अजून वेळ आहे, मला वाटतं जातील 10-15 दिवस जातील. 10-15 दिवसानंतर चांगले पेरू पिकतील. हे वरच्या बाजूस तिकडे एक पिकले पिकल्यासारखं वाटतोय, पण अजून चांगला नाही तयार झाला आहे. गलीला पण पाणी आहे बघा, कारण हे कंटिन्युअसली पाणी असतं, हे झऱ्याचं वगैरे पाणी नाही आहे. पाऊस कंटिन्युअसली पडतोय, म्हणजे जरा जरा तरी पडतोच, थांबत नाही आहे. त्यामुळे हे पाणी असं कंटिन्युअसली या गलीला आहेच. पावसातून जेव्हा बाहेर फिरायला जातो ना, तेव्हा हाच एक मोठा प्रॉब्लेम आहे की पाय कुठल्या दगडीवर ठेवायचा. त्यामुळे शक्यतो दगडीवर पाय ठेवायचाच नाही, बाजूला ठेवायचा मातीवर आणि चालायचं ना म्हणते, नाही तर पडला की मग हाडं बाहेर गेला मग कामातून. त्यामुळे पावसाळ्यातून असं सह्याद्री जंगलात फिरताना काळजी घ्यायची, उगाचच घाई करायची नाही आणि पाण्याचं जिथे ठिकाण आहे तिथे तर अतिपणा करायचाच नाही, लांबच राहायचं, लांबूनच मजा घ्यायची. इकडे बघा हे असूल आहे, फुलं आलेत आता दिवाळीमध्ये, दिवाळीच्या नंतर ना रे भात कापणीला, हे गवत कापणीला आहे ना, ही असूलचं फळ चांगलं तयार होतं, आंबट गोडाचं फळ असतं मस्त. बंटी हा झाडच मोठं करतोय बाबा, भिजत भिजत जातोय. पाऊस आलाय भरपूर मोठा पाऊस आलाय.
बंटी गेलाय त्या टोकातून, आपण चाललोय या टोकाला. कसं आहे, मशरूम म्हटलं ना ती गावाकडची अळंबी, तर थोडंसं शोधाशोध तर करावी लागते, कारण जागा जर परफेक्ट माहिती नसतील तर मग असं जंगलातून कधी कधी शोधाव्या पण लागतात. तर आता शोधाशोध सुरू आहे, बघूया काय नशिबी लागतंय काय, नाही तर आपण थेट जाणार आहे वाघदऱ्यावर. वाघदऱ्यावर जरा थांबू आणि नंतर मग घरी जाऊ. बंटी आलाय तिकडून. इकडे बघता ही आहे कुड्याची भाजी, कुड्याच्या शेंगाची म्हणजे भाजी मस्त लागते, कडवट असते पण ती पण आहे ना एकदम आरोग्याला चांगली असते. तर अशी ही आपल्या कुड्याच्या शेंगांची भाजी. तर बंटी पण आता तिकडून आला, अजून काय आपल्या हाती काय लागलेलं नाही आहे, बघूया पुढे. पावसाने तर कहर केला, एकदम जोरात पाऊस आलाय. अशा पावसामध्ये जंगलातून चालायला पण थोडासा त्रासच होतो. आणि उरलं सुरलं हे करवंद बघा, हे एकटंच राहिलंय बिचारं. हो, जंगलात आलो एकदम, आता आतमध्ये जंगलात आलोय आणि पूर्ण काळं कुट्ट वाटतंय. पाऊस जरासा थांबलाय, छत्री घेऊन आलोय पण काय छत्रीचा काय फायदा नाही. या जंगलातनं जेव्हा वाकून वाकून तुम्हाला जायला लागतं ना तेव्हा छत्री बंदच करायला लागते. पण ठीक आहे, थोडासा सहारा म्हणून छत्री आणलाय, कारण आता संध्याकाळी घरी पोहोचणार तेव्हा आंघोळ तर करायचीच आपल्याला, पण जास्त भिजायला नको म्हणूनसाठी छत्री आणलंय. तर ॲक्च्युली फेरफटका तर मारतोय आपण जंगलामध्ये, पण अजून काय आपल्या हाती काय लागलेलं नाही आहे. एक फक्त राजू लागला. राजू म्हणजे खेकड्याचाच प्रकार असतो तो. पावसाळ्यामधून ते पिल्लं बाहेर येतात, सगळी पिल्लं नसतात ती, पावसाळ्यामधून तर राजू बाहेर येतात, नंतर उन्हाळ्यात कुठे जातात देव जाणे. असावा सुंदर
बंगला
रोवनांच्या बंगल्यावर.
शिकल्यांचा मजला.
अशा रीतीने मंडळी आपण पोहोचलेलो आहे वाघदऱ्यावर. जंगलचा फेरफटका मस्त झाला. अजून काय रोवणं आपल्याला भेटली नाहीत, पण ठीक आहे. आपल्याला ॲक्च्युली जंगलचा फेरफटका मारत मारत वाघदऱ्यावर पोहोचायचं होतं, तर सरळ वाटेनं न येता आम्ही जंगलातून फेरफटका मारत आलो, कारण म्हटलं जर रोवणं वगैरे मिळाली तर मिळाली. पावसातून दिसणारा हा आपला वाघदऱ्याचा एकदम नयनरम्य असा हा देखावा. ही वाघदऱ्याची पाठची बाजू आहे, उन्हाळ्यातून या बाजूला पाणी नसतं, पण पावसाळ्यातून मात्र बघा तुफान पाणी आहे. रात्री जेव्हा खेकडे पकडायला येतो ना तर या पट्ट्याला पण खेकडे बरेचसे मिळतात. आणि इकडे बंटीने मोठा एकदम खेकडा पकडलेला दिसतोय.
ये देखो पड़ गया. ये गया ये.
मोठा हो लवकर, मोठा हो, आम्ही पकडायला येऊ. तर मंडळी हा बघताय आपला बुशी डॅम, एक नंबर. आणि बंटीला काय काम नाही दादा.
बघा भुशी डॅम, हा छोटावाला भुशी डॅम, मोठावाला भुशी डॅम तिकडे आहे तो समोर, आपल्याला तिकडे जायचं आहे अजून. एक नंबर वाटतंय बघा. चल, काळोख पडलाय पूर्ण आणि वाघदऱ्यावर झालेला आहे पाणीच पाणी. पावसाळ्यातून वाघदऱ्यावर सुद्धा आहे ना एक नंबर क्लायमेट असतं. पार्टी वाघदऱ्यावर आपली पावसातून करू शकत नाही, कारण इकडे पाणीच पाणी असतं. तर चूल वगैरे पेटवणार कशी, त्यासाठी मग गॅस वगैरे आणून काहीतरी पार्टी करू शकतो ना बंटी. गॅस आणायला लागेल मग फास्ट.
पत्रा आणि किती लाकडं आणलीस ना तरी होऊन जाईल.
हां हो, ते बघा या बाजूने पाणी येत आहे, इकडे वरच्या बाजूने पाणी येत आहे.
आली काय?
नाही छत्री टाकली
आली.
नाही आली, छकडाच नाही तर येईल कुठून. हा बघा एक छोटासा धबधबा. त्याच्यानंतर इकडे ही झिरपी आहे, ही बघा ही वाघदऱ्याची झिरपी. झिरपीला पण मजबूत पाणी आहे. ते बघा भारी वाटतं एकदम वातावरण बघा ना. त्याचा असाच फोटो काढला तरी किती भारी वाटतोय. आणि या बाजूला ही आपली वाघदऱ्याची विहीर आहे आणि जो डोह आहे तो या बाजूला आहे. पावसाने पण एकदम जोर केला आहे. आम्ही वाघदऱ्यावर पोहोचलोय आणि पावसाने जोर केला आहे. इथे बघा हा आमचा गावाकडचा भुशी डॅम. <laughs> म्हणजे काय खतरा नाही काय नाही, किती पाऊस पडू दे कसली भीती नाही इथे. एक नंबर बघा, कडक भारी, लय भारी लय भारी. हा आपला पूर्ण वाघदरा. इकडे ही पिण्याची पाण्याची विहीर, हा इकडे डोह आहे जिथे उन्हाळ्यामध्ये जनावरे वगैरे पाणी पितात आणि ज्या स्त्रिया आहेत गावच्या त्या कपडे वगैरे धुण्यासाठी याचा वापर करतात. पाणी बघा, तुम्हाला फ्रंट व्ह्यू पण दाखवतो थोड्या वेळामध्ये. आता दाखवतो विहीर, पावसाळ्यातली वाघदऱ्याची विहीर कशी असते, फुल एकदम भरलेली असते. हे बघा झरे बघा किती वाढलेत ते. झरा एकदम म्हणजे मोठा झाला आहे. या बाजूने पण झरे आहेत, या बाजूने झरे आहेत, त्या तिकडून कोपऱ्यातून झरा आहे, तिकडून झरा आहे आणि पाणीच पाणी, एकदम स्वच्छ पाणी, झऱ्याचं पाणी. आणि हा आपला फ्रंट व्ह्यू एक नंबर वाटतोय.
हा बघा समोरून आहे ना वाघदऱ्याचा सीन असा दिसतोय की आपली विहीर इकडे समोर एकदम जबरदस्त नजारा आहे, वेगळाच नजारा आहे. आणि या बाजूला डोह आहे. एक नंबर मंडळी, सॉलिड वाटतंय. ऍक्च्युली खिशामध्ये आहे मोबाईल, त्यामुळे काय मला जास्त दिसता येत नाही, पण हा नजारा बघा एक नंबर. कुठे जायची गरजच नाही, आमच्या गावामध्ये जे पाहिजे ते नजारे आहेत. ऍक्च्युली इकडचे कातळ मात्र आहेत ना, सगळे घसरंडी झालेले आहेत, ते मात्र सांभाळावे लागतात. कुठल्याही ठिकाणी जात आहेत, मजा तर सगळीकडेच आहे, पण काळजी घेणं पण तेवढीच गरजेचं आहे. तर हा डोह पण एकदा दाखवतो, मग आपण पुढे जाऊया. हा डोह बघा ओव्हरफ्लो झाला आहे. आणि ही ॲक्च्युली पूर्ण आपली वाघदऱ्याची झिरपी. तर खेकडे वगैरे पकडायला आपण या झिरपीला बऱ्याच वेळा येत असतो. ही झिरपी खाली आपल्या ओढ्याला मिळते. एकदम ओव्हरफ्लो झालेला आपला डोह आहे. चला निघूया, पुढे जाऊया. फेरफटका करत करत वाघदऱ्यावर आपण आलेलो. तहान नाही लागले पावसामुळे, नाहीतर पाणी प्यायची पण इथे सोय आपली. कसलं वाटतंय एक नंबर सॉलिड मंडळी. हा नजारा कसा वाटतोय जरा कमेंट करून सांगा बरं. आवाज जरा मोठा येत असेल, पण पावसामुळं आणि या पाण्याच्या आवाजामुळे जरा जोरात बोलतोय. आणि हे निवाचं झाड आहे, ॲक्च्युली पडला होता निव, तर मोठ्याच्या मोठं झाड आहे. झोपाळा झोपाळा, नॅचरल झोपाळा. तो तुटला नाही म्हणजे झालं, तुटलाच की मग गेलास. आवाज आला
आवाज येतोय.
चौकाशा
हो.
तुगडक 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 तुगडक. बस जास्त नको, बस झाली माझ्या, ते जाणार ते.
हा, आवाज येतोय.
हा आवाज येतोय. वाघदऱ्यावरून मंडळी आम्ही आता निघालोय. पाऊस कमी झालाय, बंद नाही झालाय, बारीक बारीक पडतोय, पण वाघदऱ्यावरचा नजारा ना एक नंबर. गावाला ॲक्च्युली उन्हाळ्यातून येऊ पावसाळ्यातून येऊ, आम्ही इकडे शक्यतो येतोच. उन्हाळ्यातून पण नजारा भारीच आहे आणि पावसाळ्यातून तर अप्रतिम. तर आता वाघदऱ्यावरून जरासं पुढे पुढे जाऊ, थोडंसं अजून फेरफटका मारू आणि मग निघूया. तर हे आमचं वाघदऱ्यावरचं कुरण. तर इथे ॲक्च्युली पहिल्यांदा असं तोडीतले गणपती यायचे आणि विसर्जनासाठी खाली भराड्यात जायचे. तर आता इकडे गणपती विसर्जनासाठी येत नाहीत, खाली जातात कापूचवाडीकडे. तर हे वाघदऱ्यावरचं कुरण. इकडे रानटी मेंढ्याची काही कमी नाही. हा बघा रानटी मेंढ्या किती आहे.
रानटी भेंड्याची एक दिवस पार्टी करूया. <laughs> रानटी भेंडा
खायला पाहिजेत ना.
हो खातील तर काय पोरं. चला मंडळी, फायनली पूर्ण जंगल ट्रेक करून आलेले आता घरी. तर पाऊस पण बऱ्यापैकी पडला, तर भिजलो मी, अर्धा तर भिजलो. वाघदऱ्यावर भिजायची इच्छा होती पण नंतर काय भिजलो नाही, पूर्ण मोबाईल होता म्हणून. पण झालं, टी शर्ट वगैरे सगळं ओलं झालं आहे.
दमलो.
जातो आता घरी. चल bye bye, भेटू संध्याकाळी.
चला bye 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 bye. चला संध्याकाळी भेटू.
आंघोळ करून ये दुकानाकडं.
ओके.
हां चला, आपल्याला आता इथून घराकडे जायचं आहे. चला मंडळी, फायनली आलेलो आहे घरी. थोडासा फेरफटका झाला जंगलचा. ॲक्च्युली गेलेलो आपण रोवनांच्या शोधामध्ये, रोवना काय आज भेटली नाही, पण हो असंच वाघदऱ्यावर ॲक्च्युली जायचं होतं आम्हाला. तर जरा फेरफटका मारत मारत गेलो वाघदऱ्यावर, पण जरा मजा आली. छान वातावरण झालं आहे वाघदऱ्यावरचं. आणि पावसाने तर काय म्हणजे अक्षरशः बोलतात ना शेपटलं. <laughs> तर पावसाने शेपटून भिजून वगैरे आता घरी आलो आहे आणि मस्त वातावरण झालं. लावणी ॲक्च्युली झोपली आहे ना, तर धावत धावत आली असती. संध्याकाळचं वातावरण बघ कसं झालं आहे. पाऊस गेला आहे बऱ्यापैकी, आता येईल पण तो गेला आहे नाही. त्या तिकडे सीमाकडे दिसतोय थोडाफार पाऊस, तो बघा त्या सीमाकडं टोकाला दिसतोय. म्हणजे साधारण एक परत 15-20 मिनिटामध्ये पाऊस येईल. चला मंडळी, गावाकडे असलो ना की असा जंगलचा फेरफटका मारायला वगैरे जाम धमाल येते. आता संध्याकाळ झाले, पाखरांचा पण आवाज येतोय, पाखरं चाललेत आपापल्या घरी, मी पण आलेलो आहे घरी. तर चला आतापुरतं तरी इथे थांबूया, भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.